शिरूर दौऱ्यादरम्यान हिवरे कुंभार या ठिकाणी भेट दिली. गावातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत केलं. माता भगिनींनी औक्षण केलं. या प्रसंगी उपस्थितांना संबोधित केलं. तरुणांनी राजकारणामध्ये गावच्या विकासासाठी हातभार लावला तर उन्नती व्हायला वेळ लागत नाही. देशाची भूमिका जगासमोर मांडायचं काम मोदीजींनी केलंय. त्यांच्यासोबत मी काम केलंय. त्यांनी लागू केलेल्या योजना लोकांउपयोगी ठरत आहेत. आम्ही सगळे एकत्र आलो हे विकासासाठी काही लोक चुकीचा अर्थ लावत आहे. दिलीपराव वळसे पाटील यांच्या समवेत एक हजार ते दीड हजार कोटींचा निधी आपल्या भागाला दिलाय. या प्रसंगी भीमाशंकर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीपदादा वळसे पाटील, राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष मानसिंग भैया पाचुंदकर, गावातील इतर मान्यवर उपस्थित होते.
लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांची गाठ घेण्यासाठी मी महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्याकडे आलोय. समाधानाच्या आपण दोन शब्द ऐकले. मच्छिंद्र तात्या पण आपले त्यांनी त्यांचे विचार मांडले, विकास बोलला. सरपंच ताईंनी पण काही मागणी केली नाही. हो, माहिती आहे मला. ह्या गावावर माझं तसं पहिल्यापासून प्रेम आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कारण इथं चिकाटीनं पाठपुरावा करणारं समाधान आहे. त्याला मी अभिमानानं आणि प्रेमानं वॉटरमॅन म्हणतो. त्याचा सगळा प्रश्न सुरुवातीला असतो तो शेतीच्या पाण्याचा. त्याच्यासाठी त्याच्या अंगावर अनेक केसेस झाल्या. आपण सगळी मंडळी सुद्धा, सगळे ग्रामस्थ विकासाच्यासाठी आपण कायम पाठीमागे असतात. मी खासदार नसताना सुद्धा आपला जो बेंदवस्तीचा रस्ता आहे, जो पावणे दोन दोन कोटीचा आपण मंजूर केला पी एम आर डी मधून, एक सात लाख रुपयाचा अंतर्गत रस्ता दिला, ते दहा लाख रुपयाचा पण एक आपण सभा मंडप काहीतरी बांधलाय. ही सगळी कामं खासदार नसताना आपण करू शकलो. आणि खासदार झाल्यावर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजी पंतप्रधान होणार, राज्यामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा या तिघांची सत्ता पुन्हा येणार असल्यामुळं आपल्या वाट्याला आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून भरघोस निधी मिळणार आहे. एका बाजूला आपले दिलीपराव वळसे पाटील, दुसऱ्या बाजूला मी आणि अजितदादांची ताकद आमच्या दोघांच्या पाठीशी असल्यामुळं या प्रत्येक गावात जे जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आपला पाण्याचा प्रश्न महत्वाचा आम्हाला माहिती आहे.
पाणी बऱ्याचशा वेळेला सोडतात, मध्येच बंद करतात, जेव्हा गरज पाहिजे तो पाणी ते करत नाही. पण तरीसुद्धा समाजाची जबाबदारी म्हणून मी प्रचाराच्या काळात सुद्धा लोकांचे फोन येतात, अगदी गाडीत बसलोय, मिरवणूक चालू आहे, रॅली चालू आहे, रॅलीमध्ये फोन येतात की आमच्या वस्तीची डीपी जळाली आणि मी गाडीमध्ये बसल्यानं अधिकाऱ्यांना फोन करत असतो. या भागातल्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात अनेक फोन येत असतात. मग ते एक्झिक्युटिव्हला बोलणं, याला बोलणं, एखाद्या अधिकाऱ्याने जर ऐकलंच नाही तर मग दादांच्या कानावर घालून त्याची कान उघाडणी करणे, ही सगळी कामं आपल्याला करावी लागतात. भविष्य काळामध्ये ही सगळी कामं करण्यासाठी मला आपल्याला विनंती करायची, आपण सगळी घरची मंडळी आहात, प्रचाराचं लांबलचक भाषण करायलाच पाहिजे असं काही नाही आहे. फक्त समोरचा उमेदवार.